सर आजची जी प्रेस कॉन्फरन्स होती महावितरणची आज प्रे प्रेस कॉन्फरन्स आहे काय सांगाल काय विषय होता मुद्दा ही प्रेस कॉन्फरन्स जी आहे देशामधल्या सर्व इंजिनियर्सच्या आणि कामगारांच्या ज्या संघटना आहेत सत्तावीस लाख कामगार, कामगार कर्मचारी इंजिनियर्स अभियंते यांच्या वतीने ही प्रेस कॉन्फरन्स देशाच्या ऊर्जा खात्याने म्हणजे केंद्र सरकारच्या ऊर्जा खात्याने जे एक नवीन बिल वीस काय वीज सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस हा जो प्रसारित केलेला आहे नऊ ऑक्टोबरला त्या कायद्याच्या विरोधामध्ये कारण त्या कायद्याचा उद्देश या सर्व देशामधल्या ऊर्जा उद्योगाचं खाजगीकरण करण्याचा हा उद्देश आहे आणि ते खाजगीकरण आपल्या देशामधल्या पंच्याऐंशी ऐंशी नव्वद टक्के सर्वसाधारण जनतेकरता करता, करता लोकांकरता दुर्बल घटकांकरता शेतकऱ्यांकरता हे खाजगीकरण अत्यंत धोकादायक आहे त्याचे परिणाम आर्थिक रूपानं फार मोठे परिणाम आहेत याकरता ही नॅशनल कॉर्डिनेशन कमिटीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे की या बिलाच्या विरुद्ध हा कायदा पार्लमेंटमध्ये पास होऊ नये म्हणून विरुद्ध संपूर्ण देशामधले वीज ग्राहकांच्या संस्था कर्मचाऱ्यांच्या इंजिनियरच्या संस्था केंद्रीय कामगार स संघटना स शेतकऱ्यांच्या संघटना कारण एकट्या वीज कामगाराच्या आंदोलनानं हा काही कायदा बदलणार नाही थांबू शकणार नाही जोपर्यंत सर्व कंझ्युमर्स सर्व देशामधले वीज ग्राहक शेतकरी आणि बाकीच्या संघटना जोपर्यंत उभ्या राहणार नाही तोपर्यंत हा कायदा वापस होऊ शकणार नाही आणि म्हणून जो कायदा लोकांच्या जनतेच्या विरुद्ध आहे देशाच्या विरुद्ध आहे सरकारच्या स्टेटच्या विकासाच्या विरुद्ध आहे त्याच्या विरुद्ध आम्ही हे आंदोलन सर मोठ्या प्रमाणात विद्युत चोरी होते त्याच्यामुळे प्रशासनाने कुठेतरी त्याचं जे आहे कंत्राटीकरण करण्याचा प्रयत्न केला असा असा विषय आहे काय कंत्राटीकरणानं वीज चोरी थांबेल हा चुकीचा समज आहे वीज चोरीच्या संदर्भामध्ये सरकारनं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दे दे। महाराष्ट्रामध्ये दे शिक्षण एकशे पस्तीस आणि एकशे छत्तीस प्रमाणात वीज चोरीच्या विरुद्ध ऑलरेडी आपण ऍक्शन घेऊ शकतो आणि दंडापासून कारावासापर्यंतच्या शिक्षण पण काही लोकांना प्रचंड वीज बिल येतं त्याचं काय वीज बिल जे जे आहे मुंबईला येणारं वीज बिल जे आहे ते साधारणतः अदानी आणि टाटा हे खासगी कंपन्यांच्या माध्यमाला आहे आणि त्याच्या विरुद्ध नाही जे लंच घरचं बिल बी, म्हणतं सर्वसामान्य लोक काही जे लोक आहेत त्यांच्या घरात जर ए सी वॉशिंग मशीन वगैरे नाही तरी पण त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्यांना वीज बिल भरावं लागतं मग त्याचं काय साधारणतः सर्व कंझ्युमरच्या ज्या तक्रारी महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या प्रदेशामध्ये आहेत त्या प्रदेशामधल्या तक्रारी या खाजगी कंपनीचे जे मीटर्स लागलेले आहेत त्या ते मीटर्स जास्त गतिमान असल्यामुळं अनेक ठिकाणी सात पर्सेंट ते दहा पर्सेंटपर्यंत विजेचे बिल लोकांना जास्त येतात आहे त्यावेळेस लोक ज्या त्या कंझ्युमर्सनी त्याचा आवाज उठवला पाहिजे कंझ्युमर्सनी कार्य करायला पाहिजे उदाहरणार्थ आता नवीन नवीन जे प्रॉजेक्ट होत आहेत त्या प्रॉजेक्टमध्ये सुद्धा अनेकांच्या बिलामध्ये वृद्धी वा झालेली आहे आणि त्या त्या वृद्धीच्या विरुद्ध जोपर्यंत ग्राहक कुठं उठणार नाही जोपर्यंत आम जनता उठणार नाही तोपर्यंत थांबणार नाही अदानीच्या विरुद्ध त्या खाजगी कंपनीच्या विरुद्ध आपलं आंदोलन त्या लोकांनी केलं पाहिजे तक्रारी केल्या पाहिजे तेव्हा कुठं ते त्या साध्य होईल त्याच्याकरता काही युनियन त्याच्याकरता जबाबदार नाही आहे ह्या कंपन्यांचं नफा कमावण्याचं जे उद्दिष्ट आहे ते वाढल्यामुळे हे ह्या तक्रारी वाढायला लागलेल्या आहे एकूण वीज ग्राहकांची संख्या काय महाराष्ट्रामध्ये एकंदर तीन कोटी सतरा लाख वीज ग्राहक आहेत स तीन कोटी सतरा लाख सातशे बासष्ट वीस ग्राहक आहेत त्याच्यापैकी दोन कोटी पंचवीस लक्ष सातशे लोकांकडे प्रीपेड मीटर लावण्याचा प्रयत्न चालू आहे प्रीपेड मीटरचा उद्देशच असा आहे की पहिले ॲडव्हान्समध्ये पैसे घ्या ॲडव्हान्समध्ये मध्ये पैसे घ्या म्हणजे तुम्ही किती वीज कंझ्युम करणार आहे हे न पाहता ॲडव्हान्समध्ये पैसे घ्या आणि ॲडव्हान्सचे पैसे संपले की ताबड तुम्ही ना त्यांच्या सेंटरमधून ताबड तुम्ही वीज बंद केल्या जा जाते असे अनेक प्रकार मुंबईमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीकडे किती ग्राहक आहेत अदानीकडे किती ग्राहक आहेत टाटाकडे किती ग्राहक अदानीकडे किती ग्राहक सांगू शकणार नाही पण महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळामध्ये वितरण कंपनीमध्ये तीन कोटी सतरा लक्ष वीज ग्राहक आहेत त्याच्यापैकी दोन कोटी पंचवीस लक्ष वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्याचं त्यांचं लक्ष आहे लोकांचा विरोध आहे त्याला सर आपल्या आंदोलनामध्ये ग्राहकांचे प्रतिनिधी उपस्थित ग्राहकांचे प्रतिनिधी ग्राहकांच्या प्रतिनिधी आहे ना तुम तुमचा प्रयास प्रयास आहे बाकीच्या संस्था आहेत ह्या आमच्यासोबत आहेत आणि बाकीच्यांना आम्ही संमिलित करण्याकरता ग्राहक पंचायत वगैरे आहे यांना आम्ही विनंती करत आहोत की त्यांनी याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे कारण हा आमचा एकट्याचा लढा नाही आहे एकट्याच्या लढ्यानं आम्ही परतू शकणार नाही आहे जोपर्यंत आम जनता आणि कंझ्युमर आमच्यासोबत येणार नाही आणि सर्व शिक्षण ज्यांच्यावर त्याचा परिणाम होणार आहे शिक्षण जुळणार नाही तोपर्यंत आपण त्याला वापस करू शकणार नाही हा आमच्याकडून आंदोलनाची पुढची दिशा काय असेल आमच्या अध्यक्षाने सांगितल्याप्रमाणे पॉवर इंजिनिअरच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे देशामधले तीस तीस जानेवारीला संपूर्ण देशामधले इंजिनियर्स आणि कर्मचारी कंत्राटी कर्मचारी आउटसोर्सिंगचे कर्मचारी या बिलाच्या विरुद्ध जंतर मंत्र्यांच्या समोर आणि पार्लमेंटच्या समोर निदर्शनं करतल्या कुठल्या संघटना याच्यात सहभागी होऊ शकतो या यामध्ये देशामधल्या सर्व जितका संघटना इंजिनियरच्या आहेत देशामधल्या सर्व संघटना ज्या अभियंत्यांच्या आहेत ज्याच्या देशामधल्या सर्व संघटना ज्या म्हणजे का असो की इन्टकची असो की बी एम एसचे असो या सर्व संघटना त्या त्याच्यामध्ये सामील होतील आणि त्यांची फार मोठी संख्या आहे ज्या सांगितलं गेलं की सत्तावीस मिलियन कामगार कर्मचारी आहेत त्याच्यामधले लाखोच्या रुपया कर्मचारी आपण असं म्हणताय की जे पण मीटर आहे ते प्रीपेड लावण्याचा प्रयत्न प्रशासनाचा आहे मग आपल्या जे सरकारी सुविधा आहे त्या डेव्हलप करण्याचा आपण प्रयत्न करणार आहात का जेणेकरून जे प्रशासनाला आपल्याला असं सांगता येईल की प्रीपेड मीटर नको असं जे कस्टमर आहेत त्यांना असं पटवून देण्याचा प्रयत्न काय नाही करतो बिलकुल तुमच्याशी सहमत आहे मी आम्ही तोच प्रयत्न करतो आहोत की होऊ नये आणि डिजिटल जे मीटर आपले चांगल्या का पद्धतीने काम करतात ते कंटिन्यू करायला पाहिजे आणि कधी वीज विद्युत पुरवठा बऱ्याच ठिकाणी खंडित होता मी ज्या ठिकाणी जाते ते नॅशनल पार्क आहे तिथे बऱ्याचदा विद्युत पुरवठा खंडित होतो काय ज्या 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 ठिकाणी ती, ज्या ज्या ठिकाणी खासगीकरण आहे त्या त्या ठिकाणी ह्युमन टच जो आहे विजेला ह्युमन टच पाहिजे तुम्हाला लाईन दुरुस्त करायची असले असली तर मनुष्य पाहिजे लाईनमॅन पाहिजे तंत्रज्ञ पाहिजे ते सर्व त्या रोजगार ते देणार नाही ना नोकऱ्या देणार नाहीत माणसं कमी राहणार आहे फॉल्ट अटेंड कसे करतील लवकर म्हणून तो त्याला दुर्गुण आहे तो दुर्गुण दूर करता तशा तक्रारी आपल्या माध्यमाने व्हायला पाहिजे किती संघटना या सर्व संघटना आहेत की या आंदोलनामध्ये आता हे देश आंदोलन आहे आणि आंदोलनावर पूर्ण देशामधल्या सात प्रमुख संघटना ज्या सहभागी महाराष्ट्रामध्ये ज्या सत्तावीस संघटना आहेत त्या या जेव्हा वीज कायदा संसदेमध्ये येईल तेव्हा आम्ही सत्तावीसच्या सत्तावीस संघटना याला विरोध करणार आहोत एकत्रितपणे आणि याच्यासोबतच ज्या काही महाराष्ट्रातल्या वीज ग्राहकाच्या संघटना आहेत त्याच्यासोबत काही इंडस्ट्रीज आहेत आणि इंडस्ट्रीचे काही का जे मालक का आहेत त्यांच्या संस्था आहेत त्यांच्यासुद्धा आम्ही चर्चा करणार आहोत लोकसभा आणि राज्यसभेतले जे खासदार आहेत सर्व खासदारांना आपल्या संघटना देण्यात दोन हजार एकवीस बावीस ला जेव्हा विधेयक आलं तर देशातल्या सर्व खासदारांना आमच्या नॅशनल कोऑर्डिनेशन कमिटीला निवेदन दिलं त्याचा परिणाम असा झाला की देशातल्या तेरा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या विधेयकाला विरोध केला पाचशेच्या वर स्टेक होल्डर जे आहे शेतकरी संघटना सुद्धा विरोध केला आणि हजारो हजारो ग्राहकाच्या सुद्धा त्याला विरोध केला आणि म्हणून केंद्र सरकारला ते बिल लोकसभेमध्ये पास केल्यानंतरसुद्धा ठेवल्यानंतर पास करताना नाही स्टँडिंग कमिटीकडे पाठवावं आतासुद्धा आम्ही देशातल्या आता जसं सांगितलं की देशातल्या पाचशेच्या वर शेतकरी संघटना त्यानंतर ग्राहकाच्या संघटना लोकप्रतिनिधी राजकीय पक्ष यांचे एक संमेलन आम्ही चौदा डिसेंबरला दिलेला बोलवलेलं आहे त्यामध्ये दे देशभरातले सगळे दे खासदार विरोधी पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे खासदार विविध पार्टीचे लोक सगळे राजकीय पक्षाचे यांना आम्ही आमंत्रित करून आमची भूमिका हे मांडणार आहे कारण हे जे विधेयक आहे हे देशामधल्या चौरेचे ज्या वीज कंपनी आहे त्या वीज कंपन्या निस्तर करण्याकरता आणि तेरा खासगी कंपन्या ज्या वितरणामध्ये काम करत आहेत त्यांना बढावा देण्याकरता हे सगळं चाललेलं आहे तर सरकारने विधेयक पारित करायचं ठरवलं आणि ते जर लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जम जमलं नाही सरकार पण राष्ट्रपती करून ते अध्यादेश काढू शकू शकतात हे तर सरकारच्या हातात आहे नाही तसं तसं सरकार एवढी हिंमत करणार नाही कारण एम टी एन एल बी एस एन सारखं नाही आहे जे वायर नेटवर्क आहे आणि वायर नेटवर्कमध्ये एवढी हिंमत करून उद्या देशातले वीज कामगार जर संपावर गेले तर अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होईल एकदा जर एका राज्यामध्ये वीज फेल झालं तर पूर्ण देशावरती त्याचा परिणाम होतो आपण बघितलं मोदीजींनी सांगितलं होतं की लाईट बंद करा पूर्ण देशामध्ये एक मिनिट दोन मिनिट पाच मिनिट त्याचा परिणाम ग्रीड फेल होणार जेव्हा हे गेलं आम्ही हेच सांगत होतो की एका वेळेत जर पूर्ण देशातले लाईट बंद केलं त्याचा परिणाम ग्रीडर होणार आणि म्हणून सरकारला तो निर्णय बदलावा लागला असं होत नाही आणि असं करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ही जनतेची लढाई आहे वीज ग्राहकासाठी आमच्या काही आर्थिक मागण्या नाही आहे कर्मचारी अभियंत्याच्या तर प्रश्न आहे की हा देशाच्या जनतेच्या मालकीचा उद्योग हो आहे आणि करोडो अब्ज रुपयाची जी संपत्ती आहे जनतेची हिची लूट होणार आहे आणि ही वाचली पाहिजे याकरता आमची ही लढाई आहे तुम्ही सरकारला चतुर्सेमे आज कोणताय असं तुम्हाला वाटत नाही चतुर्थीमेची आज सरकारला कोणतायत असं वाटत नाही सरकारला कोणत नाही आम्ही फक्त लोकांकडत रिलीफ लोकांकडत त्यांनी विचार केला पाहिजे त्यांनी विचार केला पाहिजे म्हणून आम्ही मांडतो आहोत